नमस्कार. भारतीय अध्यात्म आणि संस्कृतीत ना आपण नेहमी ऐकतो ऋषी, मुनी, योगी, साधू, संत.
हो, अगदी ओळखीचे शब्द आहेत.
बरोबर. आणि अनेकदा असं होतं की आपण ते एकाच अर्थाने वापरून टाकतो, पण त्यांच्यात आहे ना थोडे बारीक फरक आहेत, महत्वाचे फरक आहेत.
नक्कीच.
आज आपण तेच फरक जरा समजून घेणार आहोत. आपल्याकडे काही लेख आहेत, जसं ऋषी, मुनी, योगी, साधू, संत, भेद आणि महत्त्व आणि त्यांच्यातील समानता यावरचे. तर चला जरा बघूया यात काय काय आहे.
हो, आणि आपला उद्देश हाच आहे की प्रत्येक शब्दाचा नेमका अर्थ काय, त्यांची पद्धत काय, हे समजून घेणं. म्हणजे आपल्या परंपरेतली जी विविधता आहे ना, ती स्पष्ट होईल.
सुरुवात ऋषींपासून करूया काय?
उत्तम.
तर ऋषी म्हणजे असं म्हणतात की ज्यांना सत्याचा किंवा ब्रह्माचा थेट साक्षात्कार झालाय.
प्रत्यक्ष अनुभव, हो.
हो, म्हणजे त्यांनी वेदांमधले मंत्र किंवा ऋचा फक्त वाचल्या नाहीत, तर त्या अनुभवल्या आहेत. ते द्रष्टे आहेत असं म्हणतात, म्हणजे ज्यांनी पाहिलंय.
अगदी. हा द्रष्टे शब्द खूप महत्वाचा आहे. ज्ञान फक्त पुस्तकातून नाही, तर अनुभवातून येतं, हे यातून दिसतं.
उदाहरणं पण आहेत, वसिष्ठ, विश्वामित्र ही नावं आपण ऐकतो.
हो, आणि त्यांनी समाजाला धर्म, नीती, मोक्ष याचा मार्ग दाखवला. तो पण त्यांच्या स्वतःच्या अनुभवाच्या आधारावर. म्हणजे इरॉन नाही, प्रत्यक्ष ज्ञान.
बरोबर. आता ऋषींनंतर येऊया मुनींकडे. मौन या शब्दावरून मुनी शब्द आलाय असं ऐकलंय.
हां, तसा संबंध जोडला जातो.
म्हणजे जे शांत असतात, कमी बोलतात आणि सतत मनन करतात, विचार करतात की मी कोण, हे जग काय आहे, ईश्वर म्हणजे काय.
बरोबर. मनन आणि मुनी यांचा खूप जवळचा संबंध आहे. त्यांची साधना मुख्यत्वे आत बघण्याची असते, स्वतःच्या आत डोकावून पाहणं.
कपिल मुनी हे एक उदाहरण झालं. पण मग नारद मुनी, ते तर खूप बोलके वाटतात.
हो, तो एक अपवाद किंवा वेगळा प्रकार म्हणता येईल. पण असं म्हणतात की नारद मुनी जरी बोलके असले तरी त्यांचं मन सतत परमेश्वरात, चिंतनात असायचं. म्हणजे बाह्य मौनापेक्षा आंतरिक मनन जास्त महत्वाचं.
अच्छा, म्हणजे फोकस आतल्या आवाजावर.
अगदी. एकांतात राहून स्वतःला शोधणं ही त्यांची पद्धत.
आता मुनींच्या नंतर आहेत योगी. योग हा शब्द तर आता खूप कॉमन झालाय.
हो, खूप जास्त.
योग म्हणजे जोडणं. काय जोडायचं? तर शरीर, मन, प्राण आणि आत्मा या सगळ्यांना एकत्र आणणं.
बरोबर. आणि योगी हे ध्यान, आसनं, प्राणायाम अशा मार्गांनी हे साधण्याचा प्रयत्न करतात. आत्मशुद्धी आणि मग ईश्वराशी एकरूपता.
याचे पण वेगवेगळे प्रकार आहेत ना? हठयोग, राजयोग.
हो, हठ, राज, ज्ञान, कर्म, भक्ती अनेक मार्ग आहेत. पतंजलींचं योगसूत्र आपण ऐकतो, गोरखनाथांसारखे हठयोगी आहेत.
म्हणजे ही एक प्रॉपर शिस्तबद्ध पद्धत आहे, एक जीवनशैली आहे.
अगदी. फक्त शारीरिक व्यायाम नाही, तर मन आणि इंद्रियांवर ताबा मिळवून एकत्व साधणं हा गाभा आहे. संयम खूप महत्वाचा आहे योगींसाठी.
आता योगींच्या शिस्तीनंतर पुढचा गट आहे साधूंचा.
साधना करणारा तो साधू.
बरोबर.
हे म्हणजे जे संसारिक गोष्टींपासून दूर राहतात, विरक्त.
हो, विरक्त हा शब्द इथे खूप महत्वाचा आहे.
मोह, माया, पैसा यापासून अलिप्त राहून फक्त ईश्वर साधनेत लागलेले.
बरोबर. अनेकदा ते संन्यासी असतात, भिक्षेवर जगतात, पण त्यांचं लक्ष फक्त साधनेवर असतं. समाजात वावरले तरी मनाने ते अलिप्त असतात. तपश्चर्या हेच जीवन.
नाथपंथी साधू किंवा दिगंबर साधू ही उदाहरणं आपण बघतो.
हो, ती विरक्ती, तो त्याग त्यांच्या वागण्या बोलण्यातून, दिसण्यातून पण जाणवतो.
आणि मग शेवटी येतात संत. संत हा शब्द ऐकला की एकदम मनात आदर आणि प्रेम दाटून येतं.
खरंय.
संत म्हणजे पवित्र, सत्वगुणी, सत्यावर प्रेम करणारे. ते देवाचे भक्त असतातच, पण त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते समाजात राहून लोकांना मार्गदर्शन करतात.
अगदी बरोबर. हाच संत आणि साधू किंवा मुनी यांच्यातला एक मोठा फरक आहे. संत समाजापासून दूर पळत नाहीत.
ते प्रेम, करुणा, भक्ती याचा संदेश देतात. कीर्तन, अभंग, दोहे यांच्यातून लोकांपर्यंत पोचतात.
आणि महत्वाचं म्हणजे ते जात, धर्म, भाषा या सगळ्याच्या पलीकडे जाऊन माणसात देव बघतात. संत तुकाराम, ज्ञानेश्वर, कबीर, मीराबाई कितीतरी नावं आहेत.
प्रकारे समाज सुधारकच.
हो, नक्कीच. त्यांनी भक्तीसोबतच सामाजिक विचार पण दिले.
तर आता आपण हे पाचही प्रकार बघितले. थोडक्यात सांगायचं तर ऋषी हे ज्ञानाचे द्रष्टे, ज्यांना प्रत्यक्ष अनुभव आहे.
मुनी म्हणजे जे मौन आणि मनन करतात.
चिंतनात रमणारे.
योगी हे योग साधनेतून एकत्व साधतात.
शिस्त आणि संयम.
साधू विरक्त जीवन जगतात.
त्याग आणि तपश्चर्या.
आणि संत हे भक्ती आणि समाजसेवा करतात.
प्रेम आणि करुणेचा संदेश देतात.
मार्ग वेगवेगळे दिसतायत.
हो, पण या सगळ्यांमध्ये काहीतरी समानपण आहे, नाही का? या लेखांमध्ये पण तसंच म्हटलंय.
काय समान आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सर्वांनी कुठल्या ना कुठल्या रूपात अहंकाराचा त्याग केलेला असतो.
हे खरंय.
आणि सर्वांची इच्छा असते ती ईश्वराशी किंवा त्या अंतिम सत्याशी एकरूप होण्याची तळमळ असते ती.
आणि ते सगळेच आपापल्या परीनं मानवतेचाच संदेश देतात असं म्हणता येईल. बरोबर. ते सगळेच आपल्याला आत्मोन्नतीसाठी प्रेरणा देतात. प्रत्येकाचा मार्ग वेगळा असला तरी दिशा कुठेतरी एकच वाटते.
तर मग आपल्यासाठी याचा अर्थ काय? हे सगळं जाणून काय करायचं?
मला वाटतं भारतीय आध्यात्मिक परंपरेत किती वेगवेगळे मार्ग आहेत, किती विविधता आहे हे यातून कळतं. एकाच ध्येयापर्यंत पोहोचायला अनेक वाटा असू शकतात.
प्रत्येकाला जो पटेल, जो जमेल तो मार्ग निवडण्याचं स्वातंत्र्य आहे.
हो. आणि त्या लेखात एक विचार आला होता बघा, की अर्थपूर्ण आयुष्य जगायचं असेल तर या पाचपैकी किमान एका प्रकारच्या व्यक्तीच्या आयुष्याचा तरी अभ्यास करावा.
इंटरेस्टिंग विचार आहे.
त्यावरून मनात आलं की आजच्या काळात या पाच प्रकारांमधून कोणता मार्ग किंवा कोणतं व्यक्तिमत्व आपल्याला जास्त जवळचं वाटू शकतं किंवा आपल्या स्वतःच्या आयुष्याला अर्थ देण्यासाठी कुठल्या मार्गाचा विचार आपल्याला भावतो.
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरं तर. प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा.